नमस्कार मित्रांनो, akshay kelkar आपल्याबरोबर आज आहेत आणि त्यांची एक नवीन मालिका येते abir gulal. तर त्यानिमित्त कोल्हापूरमध्ये त्यांचा फेरफटका आहे. तर त्या मालिकेमध्ये एक शेफचं कॅरेक्टर ते साकार करतात. तर तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडते आणि करता येते, जराशी आम्हाला रेसिपी तुम्ही सांगू शकाल?
हा, बनवायला की खायला?
बनवायला.
<laughs> बनवायला मला चहा उत्तम बनवायला आवडतो आणि अ, मला चहाविषयी प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे मी कोणी आलं की फक्त चहा ऑफर करतो. मी पूर्वी भाकऱ्या वगैरे सगळं बनवायचो, भाकऱ्या किंवा भाजी वगैरे सगळं बनवायचो. पण अ, एकदा असं झालं की मित्रांना घरी आमंत्रित केलं, चला मस्त जेवूया, सगळ्यांसाठी भाकरी आणि अ, भाजी करतो मी पनीरची.
हम्म.
तर सगळे आले, जवळजवळ सतरा अठरा भाकऱ्या केल्या आणि भाजी केली सगळ्यांसाठी. सगळे छान जेवले आणि कोणी काहीच मदत केली नाही. तेव्हापासून ठरवलं की लोकांना फक्त चहा पाजायचा आपल्या हातचं, बाकी काही नाही करायचं. तेव्हा आईचं महत्त्व कळलं मला. तेव्हापासून चहा बनवणे ही माझी फेवरेट डिश आहे.
पण या मालिकेमध्ये तर शेफचं कॅरेक्टर आहे, मग शिकायला लागेल तुम्हाला.
येतं की मला, फक्त येतं मला बऱ्यापैकी गोष्टी येतात.
मग काय, मग चहा सोडून काय?
मी सांगितले ना, भाकरी बनवली होती.
आणि कोल्हापुरात तर नॉनव्हेज भरपूरच अं, खाल्लं जाते, आवडते.
खरं नॉनव्हेज मी खात नाही आणि अ, त्यामुळे नॉनव्हेज बनवत नाही.
हं.
मला आता सध्या अ, खांडोळी बनवताना दाखवलंय किंवा काय, तर अ, झालंय शूटिंग बऱ्यापैकी.
हं, हं, हं. झालं म्हणजे शूटिंग आता? ओके.
तर असं काय काय बनवून
कशी केली खांडोळी, काय काय घातलं होतं त्यात?
अ, खांडोळी आमचं अ, सुतारवाडी शूट चालू आहे, तर ती करताना अ, आमचे प्रोडक्शनवाले गेले अ, मलाडमध्ये स्टेशनवरनं खांडोळी विकत आणली, ती ठेवली आणि मी त्यावर सुंदर कोथिंबीर पेरली आणि अशा प्रकारे शेफ,
अरे वा, सिरियल म्हणजे सिरियलमधली खांडोळी अशी असते बघा मित्रांनो, त्यामुळं
सो शेफची ही सेफ खांडोळी झाली.
सेफ खांडोळी म्हणजे खाल्ल्यानंतर कोणाला त्रास होणार नाही, हे महत्त्वाचं आहे.
<laughs> कोणाला त्रास नाही होणार. करेक्ट.
तर आता बिग बॉसमधनं बाहेर पडल्यानंतर कसं आयुष्य चेंज झालं? कारण की बिग बॉसमध्ये भरपूर राडा असतोय, भरपूर म्हणजे बरंच काय काय खरं खरं दाखवलं जातंय, खरंच असतंय का तसं?
खरंच असते एकदम, अ, खरं असतं, काही खोटं नसतं ते.
हं, हं. हं.
खोटं करायला साधारणतः चार पाच वेळा रिहर्सल केल्यानंतर एक खरा सीन वाटेल असा आपण भास निर्माण करतो.
हं.
सो चोवीस तास लाईव्ह बघतात लोक, खोटं कसं असू शकतंय?
कसं आयुष्य बदललं त्यानंतर?
आयुष्य कसं बदललं म्हणजे मी खरं तर जसा बाहेर होतो आधीसुद्धा तसाच बिग बॉसच्या घरात होतो, तसाच आत्तासुद्धा आहे.
ओके.
त्यामुळे आयुष्य असं बदललं असं नाही म्हणता येणार. पण एक एक गोष्ट अशी झाली की बिग बॉस हा खेळ किती क्रिएटिव्ह आहे ह्याची जाणीव मला ते खेळताना झाली.
नाही, बघण्याचा एक दृष्टिकोन लोकांचा एक.
आणि आज मग मी त्याचा जेन्युन भक्त झालो की हा हा तो गेम फक्त अ, नुसता हा हा वगैरे राडे बिडे फक्त भांडणं हा जो टॅग लागतो हा चुकीचा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तो गेम क्रिएटिव्ह आहे, तो तुम्हाला पॉलिटिकली खेळता आला पाहिजे. त्यामुळे त्यातली ती गंमत मला कळायला लागली आणि अ, मराठी प्रेक्षकांचं प्रेम मिळालं, त्यामुळे मराठी कामं मिळायला लागली. अ, हे बिग बॉसमुळे नक्कीच घडलं.
कोल्हापूरविषयी एखादी आठवण जी कधी विसरता येणार नाही?
आमची कुलदैवत कोल्हापूरची आहे, त्यामुळे अ, अशा बऱ्याच आठवणी आहेत. आम्ही अ, फॅमिलीसोबत मी पहिल्यांदा जेव्हा कोल्हापूरला आलो होतो तेव्हा त्या बाजारपेठेत आम्ही एक अ, छोटासा रूम घेऊन राहिलो होतो. तेव्हापासून ते आज छान ठिकाण राहतोय तेव्हापर्यंत.
आवडता सहकलाकार कोणता?
आवडते सहकलाकार असं एक सांगता येत नाही, बरेच आहेत. म्हणजे प्रत्येकाकडनं वेगवेगळ्या गोष्टी शिकलो मी. म्हणजे भाकरवडीमध्ये देवेनभाई होते, त्यांच्याकडनं किती परफेक्ट काम करणं असतं हे शिकलो. परेश सर वगैरे, सोनाली मॅम, शरद करणं, राहायचं कसं आणि किती कमाल दिसणं महत्त्वाचं आहे शरद केळकरकडनं, ते शिकलो. तो आजही मला सतत फोन करून की अमुक राहा तमुक राहा सांगत असतो.
स्टाईल.
स्टाईल कसा, स्टाईलमध्ये कसं राहणं फार महत्त्वाचं आहे, दिसणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे यासारख्या क्षेत्रामध्ये काम करतात.
या अशा बऱ्याच गोष्टी जे आजूबाजूला असतात ते रोज शिकवत असतात.
ओके. आता ही मालिका abir gulal अ, रंगावर आधारित आहे तुमची, तर रंग किती महत्त्वाचा आहे आयुष्यामध्ये?
आयुष्यात लहानपणापासून रंग फार महत्त्वाचा आहे. माझ्या आयुष्यात खूप रंग आला आहे. म्हणजे मी मुळात लहानपणापासून पेंटिंग करत असल्यामुळे रंगाशी संबंध लहानपणापासून आला आहे. आणि आपल्या मागेसुद्धा एक रंगांनी भरलेलं पेंटिंग आहेच. आणि आत्तासुद्धा कलर्स म्हणजे रंगाच्या चॅनलवर मी काम करतोय गेले कित्येक वर्ष, त्यामुळे रंगाशी संबंध आहेच.
ओके. तर अ, या मालिकेमध्ये काय स्पेशल आहे, काय वेगळं आहे प्रेक्षकांना जे बघायला मिळेल?
खरं तर वेगळं नाही आहे, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे ती जास्त कनेक्ट होईल. वेगळं आपण म्हणतो वेगळं आहे वेगळं आहे, तर नाही, हे खरं तर आपलं आहे. इकडे जे कॅरेक्टर्स आहेत ते आपले कॅरेक्टर आहेत, त्यामुळे ते बघताना नि असं होणारच नाही ए चल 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 काहीही काय, तर ते अरे हां हे आमच्या बाजूला करेक्ट अशीच एक मुलगी, अशा असाच एक मुलगा आहे किंवा असंच एक कॅरेक्टर आहे, हे नक्की बघायला मिळेल. आणि असाच एक
असं कुणाला करताना बघितलंय का अ, की रंगांवरनं चिडवणं वगैरे कधी शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी कधी असं समोर झालंय का, किंवा तुम्ही काय त्याला
मी कधीच कोणाला रंगावरनं चिडवलं नाही आहे, पण बऱ्याचदा मी असं पाहिलं की ज्यांना ज्यांचा रंग सावळा असतो किंवा मुळात मला विठ्ठल फार आवडतो, तो स्वतः काळ्या रंगाचा किंवा सावळ्या रंगाचा आहे, पण आपल्याकडे अशी बरीच माणसं आहेत त्यांना दुसऱ्यांनी चिडवण्यापेक्षा ते स्वतःलाच म्हणतात ए मी काळा आहे, मी सावळा आहे. सो स्वतः न्यूनगंड हा कमी केला तर मला असं वाटतं नाही की समाज फार तुम्हाला त्रास देईल. त्यामुळे मी असं पाहिलं नाही कोणाला चिडवताना, पण स्वतःला बोलताना मी ऐकलं आहे.
लई भारी, खूपच मस्त आणि मालिकेसाठी सु- खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.